केशव च्या भूमिकेत एका निवृत्त शिक्षकाच्या भूमिकेत आपल्याला आणि देव माणूस या तुम्ही काय मी एकतर मला देव माणूस म्हणून का घेतलं तेच मला कळत नाही माझी इमेज अजिबात देव माणसाची नाही पण एक वेगळा सिनेमा करायला मिळाल्याचा आनंद खूप आहे म्हणजे आणि लकी आहे मी कारण असे खूप ॲक्टर्स आहेत जे हा रोल करू शकले असते पण आय एम व्हेरी थँकफुल टू द प्रोड्युसर्स दे थॉट ऑफ मी आणि करायला मजा आली म्हणजे मी जसा आहे त्याच्या त्याच्यापेक्षा जा जरा वेगळं करणं हे जास्त मोठं चॅलेंज आहे कधी कधी काय असतं हा माणूस असा दिसतो म्हणून त्याला कास केलं जातं एक तर मला ते चॅलेंज मोठं होतं की माझी इमेज पुसून ती मला एका देवमाणसाच्या इमेजमध्ये जायचं होतं जा आणि खूप खूप चांगला सिनेमा म्हणजे कॉमन मॅनचा सिनेमा आहे आणि तो जो प्रॉब्लेम येतो त्याला तो इथं कोणालाही येऊ शकतो आणि ते कसा फेस करतो हा सिनेमा आहे जसं तेजस म्हणाला फार त्याचं सांगता येणार नाही ना ट्रेलरच्या व्यतिरिक्त पण आय विल टेक अवे द प्लेजर ऑफ द ऑडियन्स सांगितलं तर पण करताना एक खूप बरं वाटलं बरं त्यात रेणुका अँड आय नो रेणुका सिन्स थिएटर डेज म्हणजे हां चाळीस वर्ष झाले असतील पण कधीच असं आलं नाही की आम्ही एक एकत्र काम करू कधी पण इट्स आय एम व्हेरी फॉर्च्युनेट की ह्या सिनेमात आलं ते म्हणजे टिपिकल कॉमेडी विमेडी काहीतरी करायला लागलं नाही नशीब ते पण खूप मजा आली पिक्चर करायला आणि बाकी टीम सगळीच चांगली होती त्यामुळे बरं सुबोध सिद्धार्थ अभिजित सगळीच टीम चांगली होती त्यामुळे मजा आली तुम्ही मगाशी प्रेक्षकांच्या प्रतिसादाबद्दल म्हणालात तर पंचवीस तारखेपासून तो मिळणारच आहे पण वारकरी वारकऱ्याच्या भूमिकेत पण तुम्ही पहिल्यांदा माळकरी आणि त्याच्यात माळकरी आणि त्याच्यामध्ये <laughs> सो त्याबद्दल थोडं आणि पांडुरंग हे गाणं काय असतं की मला हे फार माहिती नव्हतं म्हणजे आपण ती दर आषाढी एकादशी आधी ती वारी बघतो दरवेळेला मी विचार करतो शूट करायला हवी आणि दरवेळी असं म्हणत की नाही पुढच्या वर्षी करू ह्या वर्षी लकीली ती दुसरी वारी असते जी पंढरपूरहून मला वाटतं इथे जाते ना कुठली ती वारी आळंदीला जाते परतीची वारी ती वारी नेमकी आमच्या शूटिंगची हो वेळेला होती पण मला तसा मी आळस आहे म्हणजे मी चालण्या बिळण्याच्या बाबतीत मला यांनी सांगितलं असं त्यांच्यावरच चालायचं आहे तर म्हटलं चला जरासा रिलक्टंटली चालत चालत गेलो पण इट वॉज सो शॉकिंग की वेन आय वॉज वॉकिंगमध्ये वॉक वा वा नियरली थ्री फोर किलोमीटर्स आणि कळलंही नाही आम्ही कधी चाललो ते आणि मग ते एक अख्खाच त्यांचा तो प्रोसेस ते सकाळी पहाटे सुरू केलं त्यामुळे त्यांचं ते एक सकाळीचा नाश्त्याचा जो प्रोसेस होता आणि मला अजूनही आठवतं मी आय वॉज देअर ऑन जरा डायटवर होतो आणि मी बसलेलो आणि त्यांनाच वाटलं मी ती खायची नाही म्हणून खात नाही मिसळ मी त्यांना म्हटलं तसं काही नाही आहे पण त्यांना वाईट वाट वाटू वाट नये म्हणून मी ती खायला घेतली तर मी जवळजवळ तीनदा घेऊन खाल्ली इतकी ब्रिलियंट होती ती आणि सी ते अख्खा जो प्रोसेस आहे ना तोच वॉज व्हेरी हंबलिंग आपल्याला असं कळतं की आपण खूप पट्टीच असो म्हणजे कसे चालतात कुठे राहतात काय करतात बट दे आर सो हॅपी तर तो एक खूप आपण आज आपला आयुष्य जगत असताना ना आपण खूप छोट्या छोट्या गोष्टी एक्सपेक्ट करतो ते काही न एक्सपेक्ट करता हॅपी असतात सो इट वॉज अ व्हेरी लर्निंग प्रोसेस तर आणि व्हेरी हम्लिंग प्रोसेस अगदी वारी हा विषय सांगून जमजणारा नाही आहे तो अनुभवा लागतो असंच वारीबद्दल म्हटलं जातं पुढे जाऊया आणि आता मी रेणुकाजी तुम्हाला आमंत्रित करतो माझ्यासाठी तुमच्याकडे अनेक प्रश्न आहेत पण इतर मंडळींना तुमच्याशी बोलायचं अनेक वर्षांनंतर तुम्ही मराठी सिनेमामध्ये दिसणार आहात आणि मग अशी म्हणालो की पहिल्यांदा काम करते म्हणजे पहिल्यांदा एकत्र तुम्ही काम करत आहात काय सांगाल नहीं नहीं, का ते का या अनुभवाबद्दल सिनेमाबद्दल नाही मला खूपच आनंद झाला मला जेव्हा तेजसनी देवमाणूसाठी विचारलं तेव्हा कारण त्यांनी बाकीटलिस्टच्याच वेळेला ती मुख्य भूमिका नव्हती बाकीटलिस्टमध्ये आणि आम्ही जेव्हा काम करत होतो तेव्हा तो म्हणाला सुद्धा मला की रेणुका ती जरा ह्याच्यापेक्षा मोठी भूमिका चांगली येईल तेव्हा मी नक्कीच तुला विचारेन मी भी म्हटलं अगदी मी वाट पाहीन आणि तसंच झालं खरं म्हणजे बकेटलेस नंतरचा हा पहिला चित्रपट आहे माझा मराठीतला आणि इतकी सुंदर भूमिका आणि इतका सुंदर चित्रपट आहे त्यामुळे खरंच धन्यवाद तेजस धन्यवाद लव आणि अंकुर आणि काम म्हणजे खूपच मला वाटतं की एक मुंबईच्या बाहेर जाऊन एका संथ वातावरणात आपण जेव्हा त्या म्हणजे आपल्या व्यक्तिरेखेत पूर्णपणे असतो तेव्हा त्याचा आनंद एक वेगळा असतो कुठल्याही कलाकाराला तो मला निश्चितच मिळाला आणि म्हणजे मला असं वाटतं की ते आ, वारकरी माळकरी असणं हा जो प्रकार होता तो आम्ही हॉटेलमधून जेव्हा सेटवर जायचो तेव्हा सुद्धा जाताना अभंग ऐकत ऐकत जायचो त्यामुळे ते एक म्हणजे एक जीवनाचा भागच झाला होता आमच्या त्यामुळे त्याचा पण खूप एक फायदा झाला बरं इतके उत्तम कलाकार मला मिळाले पहिल्यांदाच मी सुबोध बरोबर काम करते मी अनेक वर्ष म्हणजे महेशला जशी ओळखते तशीच सुबोधलाही अत्यंत लाडका आहे माझा तो पण पहिल्यांदाच काम करायची संधी मिळाली त्यामुळे खूपच आनंद झाला मला की सगळ्यांबरोबर मिळाली संधी आणि एक अत्यंत साधी सरळ बाईची भूमिका ज्याच्यामध्ये काही छक्के पंजे नाहीत म्हणजे आज एजी भूमिका ज्या असतात तसं काही नाही साधी सरळ माणसं सा। मग ती बहुतेक तिला सूट झाली तिला काय करावं लागलं नाही तशीच आहे नाही नाही असं काही नाही पण खूप आनंद झाला कारण एका चांगल्या मराठी चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली आणि पूर्ण युनिट इतकं सुंदर होतं प्रोडक्शन खूप चांगलं होतं त्यामुळे मजा आली खूप वा तुम्ही म्हणालात सुंदर भूमिका सुंदर सिनेमा सुंदर प्रोडक्शन हाऊस सगळे सुंदर कलाकार आणि यात तुम्ही अतिशय सुंदर पैठणी नेसलेली आहे <laughs> त्याबद्दल थोडं काय झालं ॲक्च्युली मी ह्याच्यात पैठणी विणणारी दाखवलेली आहे त्यामुळे तो एक प्रोसेस माझ्यासाठी खूप नवीन होता आणि मला खरं म्हणजे तेजसनी आधीच सेटवर जायच्या आधी अनेक व्हिडिओज पाठवले होते की असं विणलं विणली जाते पैठणी वगैरे आणि ती विणण्याची जी, जी कला आहे ती असाधारण आहे म्हणजे असं मला वाटतं आणि ती खूप जपणारी जी माणसं आहेत त्यांना खरंच मा माझ्या वतीने धन्यवाद कारण खूप कठीण आणि त्यांच्यापर्यंत कमी पैसे पोचतात त्यामुळे ते ही जी कला जोपासतात ती खूप कठीण परिस्थितीत जोपासतात त्यामुळे खरंच खूप मनापासून एकदा विणायला गेल्यानंतर कळतं की किती कठीण कि आहे ती right. <laughs> आणि मला म्हणजे खूप असं जमलं नाही म्हणजे तेजस्नी खूप अवॉइड केलाय त्यामुळे ते खूप कृपती करू नये अजिबात अवॉइड केलं नाही छान आपल्याला रेणुकाताई पैठणी विणताना तस कदाचित त्यांचं एक नंतर ते हँडलूम स्टोअर पण काढतील त्यांना ते की तर तर नेसू शकतेच त्यामुळे ही विणली नाही <laughs> नाही नाही मी ही विणली नव्हती पुढचे प्रश्न आपले बाकीचे मित्रमैत्रिणी विचारतील तुम्हाला पण तत्पूर्वी मी बोलावतोय सुबोध भावे सुबोधदा आपल्याला पहिल्यांदाच पोलिसाच्या भूमिकेत पहिल्यांदा पहिल्यांदा नाही खूप दिवसानंतर पोलिस मोठ्या स्क्रीनवर बिग स्क्रीनवर मोठ्या अनेक ठिकाणी बदल्या झाल्यानंतर परत परत पहिल्या तर या भूमिकेबद्दल मला कायमच आवडते मला असं वाटतं की कदाचित कुठेतरी लहानपणी माझं स्वप्न होतं पोलीस व्हायचं तर अशा निमित्ताने ते पूर्ण होतं हा आनंद आहे आणि त्या वर्दीमध्ये एक शान आहे एक काहीतरी एक ऊर्जा आहे त्या वर्दीमध्ये तर ती घातल्यानंतर तुम्हाला एक आपोआप एक रुबाबदार माणूस झाल्यासारखं वाटतं आणि हा पोलीस आहे हा इन्स्पेक्टर आहे रवी तो खूप वेगळा आहे खऱ्या अर्थाने पोलीस आहे म्हणजे जोपर्यंत त्याच्या हातात पुरावा सापडत नाही तोपर्यंत कोणावरही विश्वास न ठेवणार आणि त्या घटनेच्या मुळापर्यंत जाऊन त्याचा शोध घेणारा असा तो आहे त्यामुळे त्याच्या तावडीतनं देव माणूसही सुटत नाही म्हणजे ही दोन्ही देव माणसंही सुटत नाही आणि कोणीच सुटत नाही तर असा तो आहे वा मी आता बोलावतोय सिद्धार्थ सिद्धार्थ बोडके तर जोरदार सिद्धार्थ जे आम्ही ट्रेलरमध्ये पाहिलं ते थक्क करणार आहे खरं तर म्हणजे एवढी हिंमत अवघडे करणं म्हणजे पडद्यावर सुद्धा असं <laughs> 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 त्याबद्दल तू ज्यावेळी हे सगळं शूट करत होता तर mm. किती होतास किंवा काय वाटत होतं कारण ते पाहताना नाही ही फिल्म जी आहे ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची फिल्म आहे कारण अशा पद्धतीचं कॅरेक्टर मी कधीच केलं नव्हतं आणि ह्या फिल्मच्या मुळे मला ते करायला मिळालं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महेश सर रेणुकाताई सुबोधदादा हे सगळे ब्रिलियंट ॲक्टर्स आहेत यांना खूप वर्षापासून यांचं पण काम बघतोय अभिजित आहे सो यांच्याबरोबर काम करायचं होतं आणि त्यात असा रोल करायचा होता त्याच्यामुळे माझ्यासाठी ते खूप चॅलेंजिंग होतं आणि म्हणूनच ते खूप एक्सायटिंग होतं तेजसबरोबर पण मी काम केलं नव्हतं आणि त्याची एक वेगळी पद्धत आहे करण्याची सो मला ना सगळ्याच गोष्टी मला मी नर्वस नव्हतो निश्चित पण मी खूप एक्सायटेड होतो ऑफकोर्स असे काही सीन्स होते की जे मला सरांबरोबर करायचे होते जे तसे पण सर आ, को ॲक्टर म्हणून मला त्यांच्याबरोबर काम करताना इतकी मजा आली की ते सीन करताना मला एकदा सुद्धा मी नर्वस झालो नाही रादर रा आम्ही मी खूप प्रश्न विचारायचो त्यांना ते बऱ्याच वेळेला खोडायचं की ही असं नाही अशा पद्धतीने पण त्या गिवन टेकने मला मला खूप मजा आली त्याच्याबरोबर काम करताना आणि त्यामुळे लव बाई अंकुर आणि तेजस थँक्यू सो मच फॉर कास्टिंग अभिजितला का मी बोलातो अभिजित खांडकेकर हिंदी हिंदी नाही मराठीच प्रश्न जर लय भाषेत विचार मला आत्ता पाहिलं असेल मी खाली वाकलो होतो <laughs> या सिनेमाचा ट्रेलर आम्ही पाहिला त्यात तुझी भूमिका पाहिली आणि खूप वेगळी अशी ती भूमिका वाटतेय तर त्याबद्दल तू काय सांगशील मला असं वाटतं तेजस च एक दिग्दर्शक म्हणून विजन आणि त्याचा आपण कौतुक यासाठी करायला पाहिजे की जो कलाकार म्हणून जसा आहे इमेज त्याची जशी दिसते लोकांना तसं घ्यायचंच नाही असं त्याने ठरवलं होतं आहे की रे रेणुका त्यांचा कॅरेक्टर सोडता जसं महेश सर पण करेक्ट म्हणाले तसं माझ्याही बाबतीमध्ये मला मा असं झालं की मी जसा दिसतोय तसा दिसलाच नाही पाहिजे सिद्धार्थ जसा वागतो सुबोधदादा खऱ्या आयुष्यात जसं आहे त्याचं सगळंच उलट त्याने करायचं ठरवलं विच इज व्हेरी अनकन्व्हेन्शनल आणि खरं तर मला असं वाटतं की चित्रपटामध्ये ते वर्क झालं आहे त्यामुळे माझ्या लुकपासून मी किती वेगळा दिसलो पाहिजे वेगळा असलो पाहिजे याची गणितं त्याच्या आधीपासून क्लिअर होती आणि मला उलट असं बरं वाटतं की बऱ्याचदा कलाकार खूप भूकेलेले असतात आपण वेगळं दिसावं वेगळं काहीतरी करावं पण दिग्दर्शकांना त्या आधीपासूनच इतकं क्लिअरली ठरवलेलं होतं की मला उलट आनंद वाटला की माझ्यासाठी इतका विचार करून माझ्या भूमिकेबद्दल त्याने आणि प्रत्येकाच्याच त्यामुळे या चित्रपटाचा भाग होताना मला फार आनंद वाटतोय आणि हे माझं सौभाग्य आहे की इतक्या उत्तम टीम बरोबर इतक्या उत्तम दिग्दर्शकाबरोबर लव सर अंकुर सर यांच्याबरोबर पहिल्यांदा जेव्हा ते मराठीत पदार्पण करत आहेत नेहाचं पहिलं काम आहे रोहन रोहन यांचं संगीत आहे या सगळ्याच टीमचा भाग होणं इज अ व्हेरी डिलाईटफुल थिंग आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्या बोलण्यात अजून आली नाही म्हणून मला सांगाविषयी वाटते माझ्यातला निवेदक होते का अजूनही जागाय म्हणून ते येत आहे बाहेर या चित्रपटाच्या निमित्तानं <laughs> या चित्रपटाच्या निमित्तानं तुम्ही फक्त पोस्टर जरी पाहिलं आणि त्याच्या बाजूला तेजसला उभं केलं तर तुमच्या लक्षात येईल एका वेळेला सेटवर चार चार डिरेक्टर होते बरोबर इथे उपस्थित असलेले सगळे उत्तम कलाकार आहेतच पण हे सगळे दिग्दर्शक आहेत रेणुकाताई असतील दादा असेल महेश सर तर सगळ्यांना कल्पनाच आहे आणि तेजस त्यामुळे विचार कर कुठलाही सीन आधीपासून किती प्रोसेस होऊन त्यात बदल होऊन तो जास्तीत जास्त चांगला कसा व्हावा हेच मी म्हणणार होतो मध्ये मध्ये मी दोन दिवस हॉलिडेला जाऊन आलो सीन्स होत होते काय प्रॉब्लेम नव्हता सो so, त्यामुळे हे सगळी मोठ बांधणं त्याच्यासाठी कठीण होतं आणि त्यामुळे तुम्ही विचार करू शकता है कि जे आपन मौन। मौन। की जे प्रॉडक्ट आपण चित्रपट म्हणून कथा म्हणून बघणार आहोत ते किती इंटेन्स आणि तयारी होऊन ताऊन सुलाखून आलेलं असेल त्याच्यासांना आपण बकेट लिस्टमुळे ओळखतोच हे माणूस पंचवीस एप्रिलला रिलीज होतोय सांगा खरं काय सांगायचं तर ट्रेलर आपण बघितलंच आहे आणि पंचवीस तारीख पण फार दूर नाही आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं यापेक्षा खूप जास्ती सांगण्याची आत्ता आवश्यकता नाही आहे फक्त मी एवढं म्हणेन की जसं ट्रेलरमध्ये लक्षात आलं असेल की इंटेन्स आहे सिनेमा गोष्ट कदाचित आपल्या आजूबाजूलासुद्धा घडत असेल अशी गोष्ट त्यामुळे बहुतेक सगळ्यांशी हा रिलेटही होऊ शकेल प्रयत्न हाच आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात त्यांचा त्यांचा देव माणूस त्यांना शोधायचा आहे त्यांच्या आत तो प्रत्येकाच्या आत आहे तर ते आम्ही लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केलाय वा पहिल्यांदाच महेश सर आणि रेणुकाजी एकत्र फिल्ममध्ये काम करत आहेत लिहिलंय म्हणजे दोघं जण एकत्र एक पहिल्यांदा काम करत आहेत आणि यामध्ये सई तामणकरनं लावणी प्रेझेंट केली आहे ती आमच्या लवकर भेटीला येईलच तसंच हे ये सगळ्यांना एकत्र आणि सोनू निगमनं वारी सॉंग गायले तेही पहिल्यांदा वारी सॉंग मराठी मध्ये कसं आणलं त्याचं काय सिक्रेट आहे काय सांग अजूनही खूप एकत्र पहिल्यांदा आलेल्या गोष्टी आहेत वा जसं लव रंजन आणि अंकुर गर्ग त्यांची पहिली मराठी फिल्म आहे बरोबर मला असं वाटतंय बहुतेक हिंदी लोकांची मराठी करण्यासाठी जो दिग्दर्शक त्यांना नाव असतो तो मीच आहे सगळीकडे असं मला दिसतंय <laughs> पण जे की खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे आणि या सिनेमामध्ये एकतर महेश सर आणि रेणुका मॅम आपण त्यांना इतकी वर्ष झाली ओळखतो मलाही आश्चर्य वाटलं की कसं काय त्यांनी अजूनपर्यंत स्क्रीनवर एकत्र काम केलं नाही आहे पण माझ्यासाठी ते फॉर्च्युनेट आहे त्यामुळे ही एक छान मला संधी मिळाली वा थँक्यू